आता आम्ही प्रचारासाठी खूप ठिकाणी जात आहोत, तर त्यांच्या तिथे लाईट नाही आहे, रस्ते नाही आहेत, पाण्याच्या सुविधा त्यांना प्राप्त होत नाही, ज्या आपल्या बेसिक नीड्स आहेत. जे बेसिक नीड्सच तुम्ही म्हणजे नगरसेवक त्यांच्यापर्यंत पोहोचवत नाही आहेत, तर त्या व्यक्तीने काय करावं? तर डोंगरी साईडला गेलो होतो, त्या साईडला जेव्हा आम्ही गेलो तर अक्षरशः त्यांची जे लाईट आहे ती गेली होती, परंतु आमचे जे सहकारी होते त्यांनी आम्हाला म्हणजे लिटरली मोबाईलचे लाईट्स चालू करून एक एक घर दाखवलं आणि त्यांच्या घराचे रस्तेसुद्धा इतक्या अडचणीमध्ये आहेत की आपल्याला इतका प्रॉब्लेम होतो, त्यांचा तर रोजचा तो रस्ता आहे, तर ते किती फेस करत असतील ह्याची आम्हाला जाणीव झाली.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. Vasai Virar महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 25 क मधून शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार Adv Seema Carvalho ह्या आपल्यासोबत आहेत. वसई विरारमध्ये आणि ज्या प्रभागातून त्या उमेदवार आहेत त्या प्रभागामध्ये लोकांच्या काय समस्या आहेत, कशा पद्धतीचे मुद्दे आहेत आणि मुळातच त्यांनी शिवसेना ह्या पक्षाची उमेदवारी कशी मिळवली, काय त्यांची कामं आहेत पूर्वीची, ह्या सगळ्या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी कार्वालो मॅडम आपल्यासोबत आहेत. मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. कशा पद्धतीने ही उमेदवारी तुम्ही मिळवलेली आहे?
2022पासून मी ॲक्च्युली समाजसेवेमध्ये होती, समाजकार्य करत होती. कोविडनंतर जे लोकांना आम्ही घरोघरी खाण्याचे म्हणजे ज्यांना अन्न मिळत नव्हतं किंवा घरातलं कमवणारं व्यक्ती ज्यांनी गमावले होते त्यांच्यासाठी आम्ही घराघरात जाऊन म्हणजे धान्य पोचवत होतो. त्याच्यानंतर महाडला एक मोठा पूर आला होता, त्या दरम्यान आम्ही लोकांकडून धान्य घेऊन किंवा त्यांचे जे जुने कपडे वगैरे ते सर्व घेऊन आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो होतो. म्हणजे मी पहिल्यापासून समाजकार्यामध्ये होती आणि हे समाजकार्य माझ्या पक्षाने बघितलं आणि त्याच्यानंतर त्यांनी मला ही उमेदवारी देण्याचं ठरवलं. अशा प्रकारे ही उमेदवारी मी मिळवलेली आहे. म्हणजे माझं जे कार्य आहे, समाजकार्य बघितलं गेलं आणि त्यामुळेच मला हे मला मिळालेलं आहे असं मला वाटतंय.
उमेदवारी मिळाल्यानंतर काय प्रतिक्रिया होती आपली? खरं तर आता हा मागे गेलेला मुद्दा आहे, परंतु मला ते विचारायचं, तुमच्या काय भावना होत्या, काय वातावरण होतं घरी, आनंद झाला का या सगळ्या गोष्टीचा?
हो, आनंद तर झाला, कारण माझ्या घरातून मी पहिलीच अशी व्यक्ती असेन की जिला ही नगरसेविकेची उमेदवारी मिळालेली आहे आणि त्यांना भरपूर आनंद होत आहे.
काय मुद्दे आहेत की जे लोकांशी जुडलेले आहेत, लोकांच्या थेट समस्या आहेत आणि कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांमध्ये जात आहात?
सर्वप्रथम आमच्या येण्याच्या आधी जी सत्ता होती त्या सत्तेने जे काही कार्य केलेलं आहे किंवा केलेलं नाही, त्यांचे एलिगेशनसुद्धा आमच्यावरती आज येत आहेत. तर आम्ही ते एलिगेशन, फॉर एक्झाम्पल रोड्स आहेत.
उदाहरण म्हणून?
आता आम्ही प्रचारासाठी खूप ठिकाणी जात आहोत, तर त्यांच्या तिथे लाईट नाही आहे, रस्ते नाही आहेत, पाण्याच्या सुविधा त्यांना प्राप्त होत नाही, ज्या आपल्या बेसिक नीड्स आहेत. तर बेसिक नीड्सच तुम्ही म्हणजे नगरसेवक त्यांच्यापर्यंत पोहोचवत नाही आहेत, तर त्या व्यक्तीने काय करावं? तर आम्ही त्यांना असं शाश्वती देतो आहे की आम्ही आमच्या परीने ते पूर्ण करू आणि आम्हाला थोडा वेळ द्या. 36 वर्ष तुम्ही काढले ना, तर आम्ही फक्त ॲटलिस्ट तुमच्याकडे 1 किंवा 2 वर्ष मागत आहोत, जेणेकरून आम्ही त्या सुविधा तुमच्यापर्यंत पोहोचवू आणि तुम्हाला जे काही अडचणी आहेत, जे बेसिक नीड्स आहेत, त्या आम्ही तुम्हाला पोहोचवण्याची पूर्णपणे शाश्वती देतो. अशा प्रकारे.
बरं. काय चॅलेंजेस येत आहेत तुम्हाला ह्या सगळ्या? कारण तुम्ही म्हणालात की पहिल्यांदाच तुम्हाला ही उमेदवारी मिळालेली आहे. कदाचित तुमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये पूर्वीपासूनच्या तर ही पहिलीच म्हणजे असे वेळ असेल की तुम्हाला निवडणुकीसाठी मैदानामध्ये उतरावं लागलं आहे. तर काय चॅलेंजेस येत आहेत? समस्यांना घेऊन असतील किंवा विरोधकांकडून काय टीका टिप्पणी होते काय?
आतापर्यंत तर मी काही ऐकलं नाही आहे, कारण ज्याप्रमाणे मला वाटतं मी वेल क्वालिफाईड पण आहे आणि मी कॅपेबल आहे, मी करू शकते या सर्व गोष्टी. तर मला असं काही अडचणी अजूनपर्यंत तर आलेल्या नाही आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर काही मी टिप्पणी करू शकत नाही.
नाही, पण म्हणजे एवढा मोठा प्रभाग आहे, म्हणजे आम्ही येतानाच आम्हाला खूप शोधावं लागलं की नेमकं कुठे जायचं, काय जायचं आहे. लहान लहान घरं आहेत, पाडे आहेत, तर प्रचारादरम्यान अशा काय अडचणी आल्यात काय?
हो, खूप अडचणी आल्या, कारण पाडे इतके आहेत आणि एक पाडा तर आम्ही जेव्हा गेलो होतो, डोंगरी साईडला गेलो होतो, त्या साईडला जेव्हा आम्ही गेलो तर अक्षरशः त्यांची जे लाईट आहे ती गेली होती, परंतु आमचे जे सहकारी होते त्यांनी आम्हाला म्हणजे लिटरली मोबाईलचे लाईट्स चालू करून एक एक घर दाखवलं आणि त्यांच्या घराचे रस्तेसुद्धा इतक्या अडचणीमध्ये आहेत की आपल्याला इतका प्रॉब्लेम होतो, त्यांचा तर रोजचा तो रस्ता आहे, तर ते किती फेस करत असतील ह्याची आम्हाला जाणीव झाली. आणि नक्कीच म्हणजे जर आमचं सरकार आलं तर आम्ही म्हणजे अशी शाश्वती देतो की ते आम्ही पूर्णपणे व्यवस्थित करून देऊ. त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या लिटरली आम्ही रिझॉल्व्ह करायचा प्रयत्न करू.
एकाच प्रभागातून चार वेगवेगळे उमेदवारी आहे, वेगवेगळ्या वॉर्डमधून आहे. कशा पद्धतीचं कॉर्डिनेशन आहे तुमच्या चारही उमेदवारांमध्ये? त्यामध्ये दोन शिवसेनेचे आहेत, दोन भाजपचे आहेत. भाजपच्या लोकांकडून, कार्यकर्त्यांकडून कसा रिस्पॉन्स आहे?
खूप छान आहे. आतापर्यंत तर आम्हाला कुठलीच अडचण आली नाही. आमचं चौघांचं कॉर्डिनेशन इतकं स्ट्रॉंग आहे की आम्ही आत्तापर्यंत 80% लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. डोर टू डोर आम्ही आमचा प्रचार केलेला आहे, त्याच्यामुळे आमचं कॉर्डिनेशन एकदम स्ट्रॉंग आहे आणि आतापर्यंत कुठलाही प्रॉब्लेम आम्ही फेस नाही केला आहे.
बरं, म्हणजे हे सुरळीत चालले. पहिलीच निवडणूक आहे पण सुरळीत चालले.
होय, सुरळीत चालली आहे.
बरं, धन्यवाद मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल आणि तुम्हाला शुभेच्छा.